एकदा एका लहानशा गावात एक तरुण मुलगा राहत होता. तो खूप आळशी होता. त्याला प्रत्येक काम उशिरा करायची सवय होती. तो नेहमी त्याची तातडीची कामे लांबणीवर टाकतो. याचा परिणाम असा होतो की तो हळूहळू मागे पडत जातो. तो त्याच्या अभ्यासासोबतच इतर फील्डमध्ये पण मागे पडतो. त्याच्या वर्गातील मित्रांच्या तुलनेत तो आता खूप मागे पडत होता. त्याच्या घरातले लोक, शिक्षक त्याला वेळेचं महत्त्व समजावत, पण तो त्यांचे अजिबात ऐकत नव्हता. त्याला भविष्याची अजिबात पर्वा नव्हती. तो क्षुल्लक गोष्टींवर आपला वेळ वाया घालवत होता. एके दिवशी त्यांच्या गावात एक ज्ञानी साधू आले होते. ते त्यांच्या बुद्धी आणि ज्ञानासाठी खूप प्रसिद्ध होते. लोकांना त्यांना भेटण्याची, त्यांच्याकडून ज्ञान घेण्याची, शिकण्याची इच्छा होती. तरुण मुलं देखील त्यांना भेटण्यासाठी आतुरलेली असत. त्या तरुण मुलाला त्या साधूंविषयी कळतं. त्यालाही वाटतं की आपणही जाऊन त्यांना भेटावं, त्यांच्याकडून काही उपदेश घ्यावेत, म्हणजे त्याला त्याच्या मित्रांना प्रत्येक क्षेत्रात मागे टाकता येईल. तो त्या ठिकाणी पोहोचला. तो जातो आणि त्यांना भेटण्याची वाट पाहत थांबतो. जेव्हा त्याचा नंबर येतो तेव्हा तो साधूंजवळ जातो. त्यांना नमन करून सांगायला सुरुवात करतो, आदरणीय महोदय, कृपया मला मदत करा. मी माझ्या आयुष्यात हरलो आहे. मी माझ्या मित्रांच्या मागे पडलो आहे. मी माझ्या वर्गमित्रांच्या आणि सर्वांच्याच मागे पडलो आहे. आता मला त्या सर्वांना मागे टाकून सर्वोत्कृष्ट बनायचं आहे. त्या साधूंनी त्या तरुण मुलाकडे सहानुभूतीने पाहिले आणि म्हणाले, माझ्या मुला, तू त्रासात आहेस कारण तुला तुझ्या वेळेची किंमत नाही. तू प्रत्येक गोष्ट उशिरा करतोस आणि तुझा मौल्यवान वेळ वाया घालवतोस, जो तू पुन्हा मिळवू शकत नाहीस. मी तुला एक गोष्ट सांगतो ज्यामुळे तुला वेळेचं महत्त्व समजू शकेल. तो मुलगा उत्सुकतेने लक्षपूर्वक त्या साधूंचे बोलणे ऐकू लागला. ते साधू पुढे सांगू लागले, एकेकाळी एक राजा होता. तो खूप उदार आणि दयाळू होता. त्याचे त्याच्या राज्यातील लोकांवर खूप प्रेम होते. तो नेहमी त्यांच्या अडीअडचणी सोडवायचा, त्यांना अडचणीच्या वेळी मदत करायचा. एके दिवशी त्याला त्याचा जुना वर्गमित्र भेटला, जो त्याच्यासोबत गुरुकुलमध्ये शिकला होता. तो वर्गमित्र खूप आळशी आणि गरीब होता. त्याच्याकडे नोकरी नव्हती, पैसा नव्हता आणि मानसन्मानही नव्हता. तो नेहमी त्याच्या नशिबाबद्दल तक्रार करत असे आणि दुसऱ्यांना त्याचा दोष देत असे. राजाने त्याच्या वर्गमित्राला ओळखले आणि त्याला त्याच्याबद्दल वाईट वाटलं. मग राजाने त्याला त्याच्या जीवनाबद्दल आणि त्याच्या त्रासाबद्दल विचारलं.
तो वर्गमित्र उदासपणे म्हणाला, हे राजन, मला नाही माहीत की सर्वांना असं का वाटतं की मी काहीच करू शकत नाही. अगदी मी जेव्हा एखादं काम पाहायला जातो तेव्हासुद्धा सर्वजण मला नाकारतात. माझ्या शत्रूंनी प्रत्येकाला सांगितलं आहे की मी कोणतंही काम वेळेवर करत नाही, मी चांगला नाही, असं सर्वांना अगोदरच सांगून ठेवलं आहे. मला कळत नाहीये मी काय करू. त्यावर राजा म्हणाला, चल आपण एक काम करूया. सूर्यास्त होण्यापूर्वी तू माझ्या राजवाड्यात ये आणि तुला जमेल तेवढं सोनं, हिरे, रत्न जेवढं हवं तेवढं गोळा कर. तू जे काही गोळा करशील ते सगळं तुझं. तो वर्गमित्र खूप खुश झाला आणि त्याने राजाचे खूप खूप आभार मानले. तो धावत घरी जातो आणि आपल्या बायकोला सर्व काही सांगतो. त्याच्या बायकोलाही खूप आनंद होतो. ती म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही आत्ताच जावा, भरपूर सोनं, हिरं, मोती मोठमोठी गाठोडी बांधून घेऊन या. आता तुमची चांगली वेळ आली आहे. पण तो व्यक्ती म्हणतो, आत्ताच नाही जाऊ शकत, मला खूप भूक लागली आहे. तू एक काम कर, तू मला पहिल्यांदा जेवायला दे. त्याची बायको पटकन काहीतरी बनवते आणि त्याला जेवायला वाढते. तो रमत गमत आरामात जेवण करतो. जेवण झाल्यावर त्याच्या डोळ्यावर झोप येऊ लागली. मग तो विचार करतो की आपल्याकडे खूप वेळ आहे, एक छोटीशी झोप घेऊ. एक डुलकी काढून झाल्यावर महालात जाऊ. तो त्याच्या बेडवर जाऊन आडवा होतो आणि डोळे बंद करून पडतो. छोटीशी झोप म्हणत म्हणत तो चांगला दोन तास झोपला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याने पाहिलं की दुपार झाली होती. त्याने घरातून मोठमोठ्या पिशव्या घेतल्या आणि राजमहालाच्या दिशेने निघाला. दुपारची वेळ असल्याने सूर्य तळपत होता, त्यामुळे त्याला उन्हाची झळ बसत होती. मग तो विचार करू लागला, आपण थोडीशी विश्रांती घेतली पाहिजे. तो थोडा पुढे जातो आणि एका झाडाखाली जाऊन बसतो. मंद असा वारा वाहत होता आणि वातावरण आल्हाददायक झाले होते. अशा वातावरणामुळे त्याला परत झोप येऊ लागली. तो तसाच आणखीन चार तास झोपून राहिला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा सूर्य मावळतीला आला होता. तो लगबगीने उठला आणि राजवाड्याकडे धावत सुटला. काही वेळानंतर तो फायनली राजवाड्याजवळ पोहोचला, पण त्याला खूप उशीर झाला होता. तो तिथे पोहोचण्या अगोदरच सूर्यास्त झाल्यामुळे राजवाड्याचे दरवाजे बंद करण्यात आले होते. तो आळशी माणूस उदास मनाने तिथेच उभा राहिला, कारण त्याने श्रीमंत होण्याची संधी गमावली होती. साधूंनी त्यांची कथा संपवली आणि त्या तरुण मुलाकडे पाहिले. त्या मुलाकडे शब्दच नव्हते. त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली होती. त्याने शर्मेने मान खाली घातली. त्याने गुरूंचे आभार मानले आणि स्वतःला बदलण्यासाठी तो निघाला.
त्याला वेळेची किंमत समजली होती. त्याला आता त्याचा मौल्यवान वेळ वाया घालवायचा नव्हता. तो घरी माघारी गेला आणि त्याने त्याचे ध्येय गाठण्यासाठी कठोर परिश्रम करण्यास सुरुवात केली. त्याने वेळ वाया घालवणं सोडून दिले आणि सक्सेसफुल होण्यासाठी काम करू लागला. तो आता आनंदी राहू लागला. त्याच्या मित्र आणि कुटुंबाद्वारे त्याला आता रिस्पेक्ट मिळू लागली होती. मित्रांनो, आपण आपल्या जीवनात पाहिलं तर वेळ ही सोन्यासारखी आहे. आपल्याकडे असलेली सर्वात मौल्यवान वस्तू म्हणजे वेळ. आपल्या जीवनात मर्यादित काही असेल तर ती म्हणजे वेळ आणि आपण त्याचा जाणतेपणाने वापर केला पाहिजे. आपण महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा ज्या गोष्टी आपल्या गरजेच्या आहेत त्यांवर आपले लक्ष केंद्रित करायला पाहिजे. जर तुम्ही वेळेला महत्त्व द्याल, त्याची कदर कराल तर वेळ तुम्हाला महत्त्व देईल. पण जर तुम्ही नको त्या गोष्टींवर वेळेचा दुरुपयोग करत असाल तर वेळ तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करायला लावेल. तुम्ही सगळं काही मिळवू शकता वेळेला महत्त्व दिलं तर. एका मिनिटाचं महत्त्व काय आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता ते एका ट्रेन चुकलेल्या प्रवाशाकडून, आणि एका वर्षाचं महत्त्व काय आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता एका नापास झालेल्या विद्यार्थ्याकडून, ज्याला पुन्हा पास होण्यासाठी पुन्हा एक वर्ष द्यावं लागणार असतं. जे लोक त्यांच्या वेळेला महत्त्व देतात ते जीवनात काहीही साध्य करतात, पण जे लोक त्यांच्या वेळेला महत्त्व देत नाहीत ते त्यांच्या लाईफमध्ये मागे पडतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही साध्य करायचं असेल तर अजिबात आळशीपणा करू नका. कामात आळस करू नका, नाहीतर एके दिवशी तुम्हालाही त्या आळशी माणसासारखं फक्त दुःखी होऊन बसावं लागेल, जो संध्याकाळ होईपर्यंत राजवाड्यात पोहोचलाच नाही. त्यामुळे वेळेचा वापर हुशारीने करा. आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या मित्रमंडळींसोबत छोट्या छोट्या मुमेंटचा आनंद घ्या. असं केल्याने तुम्ही फक्त तुमचे ध्येय आणि स्वप्नच नाही तर तुमचे जीवन आनंदाने आणि समाधानाने जगाल. मित्रांनो, तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.